Astro Friend Uddhav या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. दिनांक दोन एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी रात्री एक वाजून पंचवीस मिनिटांनी मंगळ ग्रह मिथुन राशीतून कर्क राशीत प्रवेश करणार आहे. हा मंगळ ग्रह दिनांक दोन एप्रिल दोन हजार पंचवीस ते सहा जून दोन हजार पंचवीस पर्यंत कर्क राशीतच भ्रमण करणार आहे. मंगळ ग्रहाचे कर्क राशीतील भ्रमण याच्या दुसऱ्या भागामध्ये आज आपण ते मीन राशीला या मंगळ ग्रहाची कशा प्रकारे फले मिळतील याचा आढावा घेणार आहोत. सर्वप्रथम आपण तूळ राशीला या मंगळ ग्रहाची कशा प्रकारे फले मिळतील याचा आढावा घेऊया. तूळ राशीच्या दशम स्थानातून हा मंगळ ग्रह भ्रमण करणार आहे. दशम स्थानातील मंगळ ग्रह सुद्धा शुभ फलांची वृद्धी करणार राहतो. अर्थात हा दशम स्थानातील मंगळ ग्रह तूळ राशी व्यक्तींना व्यवसायातून चांगली आर्थिक प्राप्ती देणार राहील. या दरम्यान तूळ राशी व्यक्तींचा आत्मविश्वास वाढेल. दिनांक दोन एप्रिल दोन हजार पंचवीस ते दिनांक सहा जून दोन हजार पंचवीस पर्यंत तूळ राशी व्यक्तींना नोकरीमध्ये नवीन संधी निर्माण करणारा हा मंगळ ग्रह राहील. तसेच सप्तमेश मंगळाचे दशम स्थानातील भ्रमण तूळ राशी व्यक्तींना जोडीदाराकडून चांगली आर्थिक प्राप्ती निर्माण करणारे राहील. त्याचप्रमाणे भागीदारीतील व्यवसायामध्ये चांगले यश निर्माण करणारा हा दशम स्थानातील मंगळ ग्रह तूळ राशी व्यक्तींना राहील. तसेच धनेश मंगळाचे द्वितीयेश मंगळाचे दशम स्थानातील भ्रमण तूळ राशी व्यक्तींना व्यवसायातून चांगली आर्थिक प्राप्ती निर्माण करणारे राहील. दशम स्थानातील मंगळ ग्रह तूळ राशी व्यक्तीचा पराक्रम वाढवेल, आत्मविश्वास वाढवेल, भावंडाचे सहकार्य चांगले देईल तूळ राशी व्यक्तींना. त्यानंतर आपण वृश्चिक राशी व्यक्तींना हा कर्क राशीतील मंगळ कशा प्रकारे फले देईल याचा आढावा घेऊया. यापूर्वी दिनांक एकवीस जानेवारी दोन हजार पंचवीस पासून दिनांक दोन एप्रिल दोन हजार पंचवीस पर्यंत मंगळ ग्रह वृश्चिक राशीच्या आठव्या स्थानातून भ्रमण करत होता. अष्टम स्थानातील मंगळ ग्रहाचे भ्रमण अत्यंत अशुभ परिणाम देत असल्यामुळे व वृश्चिक राशीचा राशीस्वामी अष्टम स्थानातून भ्रमण करत असल्यामुळे दिनांक दोन एप्रिल दोन हजार पंचवीस पर्यंतचे मंगळाचे भ्रमण वृश्चिक राशीच्या व्यक्तींना अत्यंत अशुभ परिणाम देणारे होते. परंतु यानंतरचे मंगळाचे भ्रमण वृश्चिक राशीच्या व्यक्तींना भाग्यस्थानातून होणार आहे. अर्थात भाग्यस्थानातील मंगळाचे भ्रमण दिनांक दोन एप्रिल दोन हजार पंचवीस ते दिनांक सहा जून दोन हजार पंचवीस पर्यंतचे मंगळाचे भ्रमण वृश्चिक राशीच्या व्यक्तींना भाग्याची साथ देणारे राहणार आहे. तसेच या दरम्यान वृश्चिक राशीच्या व्यक्तीचा आत्मविश्वास वाढेल, मानसिक ताणतणावातून मुक्तता देणारा हा मंगळ ग्रह राहणार आहे. भाग्यस्थानातील मंगळ ग्रह वृश्चिक राशीच्या व्यक्तींना संघर्ष वाढवणारा राहणार आहे. तसेच हा भाग्यस्थानातील मंगळ ग्रह वृश्चिक राशीच्या व्यक्तींना प्रवासातून थोडासा त्रास निर्माण करणारा राहणार आहे. हा भाग्यस्थानातील मंगळ ग्रह वृश्चिक राशीच्या व्यक्तींना नोकरी व्यवसायामधील दगदग, त्रास, कटकटी कमी करणारा राहणार आहे. हा भाग्यस्थानातील मंगळ ग्रह वृश्चिक राशीच्या व्यक्तींना सौख्याची थोडीशी हानी करणारा राहणार आहे. त्याचप्रमाणे वृश्चिक राशीच्या व्यक्तींना दिनांक दोन एप्रिल दोन हजार पंचवीस ते दिनांक सहा जून दोन हजार पंचवीस पर्यंत कर्क राशीतील मंगळाच्या भ्रमणादरम्यान वृश्चिक राशीच्या व्यक्तींना भावंडाचे सहकार्य चांगले लाभेल. तसेच वृश्चिक राशीच्या व्यक्तीचा आत्मविश्वास वाढेल. अर्थात हा भाग्यस्थानातील मंगळ ग्रह वृश्चिक राशीच्या व्यक्तींना संघर्षातून भाग्याची साथ निर्माण करणारा राहणार आहे. अर्थात हा भाग्यस्थानातील मंगळ ग्रह वृश्चिक राशीच्या व्यक्तींना शुभ व अशुभ दोन्ही प्रकारची फले देईल. यानंतर आपण धनुराशीला हा मंगळ ग्रह कशा प्रकारे फले देईल याचा आढावा घेऊया.
दिनांक दोन एप्रिल दोन हजार पंचवीस ते दिनांक सहा जून दोन हजार पंचवीस पर्यंत धनु राशीच्या अष्टम स्थानातून मंगळ ग्रह भ्रमण करणार आहे. अर्थात अष्टम स्थानातील मंगळ ग्रह अत्यंत अशुभ परिणाम देत असल्यामुळे पंचमेश मंगळाचे अष्टम स्थानातील भ्रमण धनुराशी व्यक्तींना संततीबाबत चिंता निर्माण करणारे राहील. तसेच शिक्षण इत्यादी क्षेत्रात सुद्धा अडथळे निर्माण करणारे हे मंगळ ग्रहाचे भ्रमण धनुराशी व्यक्तींना राहील. परंतु वेश मंगळाचे अष्टम स्थानातील भ्रमण अर्थात विपरीत राजयोग करणारे राहील. त्यामुळे या दरम्यान धनुराशी व्यक्तींना शेअर मार्केट इत्यादी क्षेत्रातून चांगले आर्थिक लाभ होण्याची शक्यता राहणार आहे. परंतु या दरम्यान अष्टम स्थानातील मंगळ ग्रहाच्या भ्रमणादरम्यान धनुराशी व्यक्तींनी प्रवासामध्ये थोडीशी काळजी घ्यावी. अर्थात या दरम्यान धनुराशी व्यक्तींना मानसिक ताणतणाव सुद्धा वाढण्याची शक्यता राहणार आहे. त्याचप्रमाणे या अष्टम स्थानातील मंगळ ग्रहाच्या भ्रमणादरम्यान धनुराशी व्यक्तींनी आपल्या आरोग्याची सुद्धा काळजी घ्यावी. त्यानंतर आपण मकर राशीला हा कर्क राशीतील मंगळ ग्रह कशा प्रकारे फले देईल याचा आढावा घेऊया. मकर राशीच्या सप्तम स्थानातून मंगळ ग्रह भ्रमण करणार आहे. अर्थात सप्तम स्थानातील मंगळ ग्रह मकर राशीच्या व्यक्तींना जोडीदाराशी मतभेद निर्माण करणारा हा सप्तम स्थानातील मंगळ ग्रह मकर राशीच्या व्यक्तींना राहणार आहे. त्याचप्रमाणे भागीदारीतील व्यवसायामध्ये सुद्धा थोडेसे ताणतणाव खटके निर्माण करणारा हा मंगळ ग्रह मकर राशीसाठी राहणार आहे. परंतु चतुर्थेश मंगळाचे सप्तम स्थानातील भ्रमण मकर राशीच्या व्यक्तींना प्रॉपर्टी, घर इत्यादी बाबत शुभ परिणाम देणारे राहणार आहे. अर्थात चतुर्थाच्या चतुर्थातील भ्रमण मकर राशीच्या व्यक्तींना प्रॉपर्टी, घर, जमिनीच्या खरेदी विक्रीसाठी शुभ परिणाम देणारे राहणार आहे. परंतु या दरम्यान मकर राशीच्या व्यक्तींनी आपल्या क्रोधावर नियंत्रण ठेवावे. अर्थात मकर राशीवर या मंगळाची दृष्टी असल्यामुळे उष्णतेचे विकार होण्याची शक्यता सुद्धा या दरम्यान मकर राशीच्या व्यक्तींना राहणार आहे. त्याचप्रमाणे लाभेश मंगळाचे सप्तम स्थानातील भ्रमण मकर राशीच्या व्यक्तींना व्यवसायातून चांगली आर्थिक प्राप्ती सुद्धा देणारे राहणार आहे. यानंतर आपण कुंभ राशीला या कर्क राशीतील मंगळाची कशा प्रकारे फले मिळतील याचा आढावा घेऊया. कुंभ राशीच्या षष्ठ स्थानातून अर्थात सहाव्या स्थानातून हा मंगळ ग्रह भ्रमण करणार आहे. षष्ठ स्थानातील मंगळ ग्रह अतिशय शुभ परिणाम देत असल्यामुळे हा षष्ठ स्थानातील मंगळ ग्रह कुंभ राशीच्या व्यक्तींना शत्रुहंता योग निर्माण करणार आहे. अर्थात या दरम्यान कुंभ राशीच्या व्यक्तींना शत्रूवर विजय मिळेल. त्याचप्रमाणे नोकरीमध्ये या दरम्यान कुंभ राशीच्या व्यक्तींना नवीन संधी येतील. तसेच नोकरीमध्ये प्रमोशनचे योग देणारा हा मंगळ ग्रह राहील. तसेच हा मंगळ ग्रह कुंभ राशीच्या व्यक्तींना दिनांक दोन एप्रिल दोन हजार पंचवीस ते दिनांक सहा जून दोन हजार पंचवीस पर्यंत हा षष्ठ स्थानातील मंगळ ग्रह कुंभ राशीच्या व्यक्तींचा आत्मविश्वास वाढवेल. तसेच हा मंगळ ग्रह कुंभ राशीच्या व्यक्तींचा पराक्रम वाढवेल. तसेच नोकरी व्यवसायामध्ये नवीन संधी निर्माण करणारे हे मंगळाचे भ्रमण कुंभ राशीच्या व्यक्तींना राहील. त्याचप्रमाणे हे सहाव्या स्थानातील मंगळ ग्रहाचे भ्रमण कुंभ राशीच्या व्यक्तींना कोर्ट कचेरीच्या केसेसमध्ये सुद्धा चांगले यश निर्माण करणारे राहणार आहे. या दरम्यान कुंभ राशीच्या व्यक्तींना आपल्या आरोग्याची साथ सुद्धा चांगल्या प्रकारे राहील. यानंतर आपण मीन राशीला या कर्क राशीतील मंगळाची कशा प्रकारे फले मिळतील याचा आढावा घेऊया. मीन राशीच्या पंचम स्थानातून हा मंगळ ग्रह भ्रमण करणार आहे. अर्थात भाग्येश मंगळाचे पंचम स्थानातील भ्रमण मीन राशीच्या व्यक्तींना संततीबाबत शुभाशुभ परिणाम देणारे राहील. मीन राशीच्या व्यक्तींना भाग्येश व धनेश मंगळाचे पंचम स्थानातील भ्रमण शेअर मार्केट इत्यादी क्षेत्रातून चांगले आर्थिक लाभ देणारे राहील. हे पंचम स्थानातील मंगळाचे भ्रमण मीन राशीच्या व्यक्तींना आर्थिक लाभ देणारे राहणार आहे. तसेच संततीबाबत शुभवार्ता देणारे हे मंगळाचे भ्रमण मीन राशीच्या व्यक्तींना राहणार आहे. द्वितीय मंगळाचे पंचम स्थानातील भ्रमण मीन राशीच्या व्यक्तींना कौटुंबिक खर्च निर्माण करणारे सुद्धा राहणार आहे. त्याचप्रमाणे दिनांक दोन एप्रिल दोन हजार पंचवीस ते दिनांक सहा जून दोन हजार पंचवीस पर्यंत मीन राशीच्या व्यक्तींना कौटुंबिक कलहाला सुद्धा सामोरे जावे लागेल. त्याचप्रमाणे या दरम्यान मीन राशीच्या व्यक्तींना आपल्या संततीवर सुद्धा खर्च करावा लागेल. अर्थात हे पंचम स्थानातील मंगळाचे भ्रमण मीन राशीच्या व्यक्तींना शुभ व अशुभ दोन्ही प्रकारची फले निर्माण करणारे राहणार आहे. अशाच प्रकारचे माझे व्हिडिओ आपणापुढे लवकरात लवकर येण्यासाठी आपण माझ्या Astro Friend Uddhav या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. धन्यवाद.